नमस्कार मित्रांनो, रुत्सम नोम हिंदकेसरी बकासूर आता कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे? उद्या 27 तारखेचं चौधरवाडीचं मैदान आहे आणि परवा 28 तारखेचं बुरकटवाडीचं मैदान आहे. या दोन मैदानापैकी आपला बकासूर आता कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. मित्रांनो, कालचं करवडी फाटीचं बिंजोड मैदान, करवडी फाटी बिंजोड मैदानामध्ये आपल्या बकासूरला हार पत्करावं लागली. तेथे बकासूरचा पैरा होता रावण आणि विरुद्ध बैल होती किरणप्पा कोनगाव यांचा पुष्पा आणि पिस्टन. पुष्पा आणि पिस्टन उजवीने होता आणि डावीने बकासूर आणि रावण होता. मित्रांनो, झालं काय, काल पूर्ण दिवसभर करवडी फाटी येथे रिमझिम पाऊस, पाठीमध्ये चिखल साचला होता, त्यामुळे दोन्ही साईडच्या बैलांना थोडा स्पीड कमी लागला. या ओल्या फाटीत थोडं स्पीड कमी लागलं, त्यामुळे बकासूरची काल हार झाली. तुम्हाला माहितीच आहे, बकासूर आपला हार जुगारून कमबॅकसाठी प्रसिद्ध आहे. नक्कीच येणाऱ्या मैदानात आपला बकासूर एक नंबर किंवा गुलाल घेतोच हे तुम्हाला माहितीच आहे. चला आता त्या डायरेक्ट महत्त्वाच्या विषयाकडे वळूया. आपला रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूर आता कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे? उद्याचं 27 तारखेचं चौधरवाडीचं मैदान उद्या असणार आहे का? नाही. याचं कारण आहे मित्रांनो, उद्या दहीहंडी. उद्या दहीहंडी असल्यामुळे मुंबई पुण्यामध्ये हा जोरदार जोरदार उत्सव साजरा केला जातो. दहीहंडी मुंबई पुणे भागात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, म्हणून उद्या आपला बकासूर 27 तारखेला चौधरवाडी मैदानात नसणार आहे. राहिला मैदान 28 तारखेचा वार बुधवार, दिनांक 28 ऑगस्ट रोजी भव्य असं ओपनचं bailgada शर्यतीचं मैदान होणार आहे. या मैदानाचं ठिकाण आहे बुरकवडी फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला 1,08,000, द्वितीय 71, तृतीय 51 अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. मित्रांनो, या मैदानाचा आधारस्तंभ आहे सप्तहिंद केसरी रायफल 8181. मित्रांनो, इथं रायफल 8181 हा टॉप नंदी असून आपला बकासूर देखील तिथे 100% पळताना दिसणार आहे आणि बकासूरचा पैरा देखील टॉपच झालेला आहे. याची मी लवकरच व्हिडिओ घेऊन येणार आहे, पैरा कोणासोबत आहे असं. मित्रांनो, आपला आता बकासूर 28 ऑगस्टला दिसणार. धन्यवाद मित्रांनो.